मला तिकडे फोन येतात मुंबईत दादा ती चुकल्या एकदा पोटात घ्या पोटात घ्या पोस्ट फुटायला लागणार काय पोटात घ्या पोटात घ्या काही सांगतात सांगणाऱ्याला पण लाज शरम कशी वाटत नाही की एवढं त्याला बेदम मारलं त्याला काय शिक्षा कठोर झाल्याशिवाय था था लोकांना त्याची किंमत कळत नाही सगळ्यांना नियम सारखा ह्याची नोंद आमच्या पोलीस विभागाने घ्यावी माझ्या कार्यकर्त्यांनी घ्यावी माझ्या वडीलधाऱ्यांनी घ्यावी माझ्या बारामतीकरांनी घ्यावी अधिकारी वर्गाने पण घेतलं की परत असा कोणी आमदार तुम्हाला मिळणार नाही मी ना जेवढं काम केलेलं तेवढं आपला दावा आहे तुम्ही प्रत्येक आजपर्यंत बारामतीच प्रतिनिधित्व केलेले अनेक आमदार सुरुवातीपासून ना तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही प्रत्येकाची कारकीर्द त्या ठिकाणी बघा की त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीत काय केलं आणि मी थांबणार नाहीये तुम्ही आता मला लाखांनी निवडून दिलंय मी माझी पाच वर्ष एवढं काम करणार ते आत्तापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये जेवढं काम त्या त्या पाच वर्षात झालं नाही जा त्याच्यापेक्षा जास्त काम ह्या टर्मला मी करून